News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
भारतीय संविधान सन्मान रॅली मिरवणुकीने धम्मभूमी देहू रोड शहर दुमदुमले गेले. भारतीय संविधान सन्मान रॅली समितीच्या वतीनं पंच्याहत्तरावा भारतीय संविधान सन्मान सुवर्ण महोत्सव भव्य दिव्य साजरा. ढोल ताशाच्या दणदणाट भारतीय संविधान चिराई होवो, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असोच्या घोषणा देत धम्मभूमी देहूरोड शहरातून संपन्न झाल्याबद्दल भारतीय संविधान सन्मान रॅली मिरवणुकीनं संपूर्ण देहूरोड बाजारपेठ दुमदुमून गेले. भारतीय संविधान सन्मान रॅली समितीच्या वतीनं भारतीय संविधान सन्मान रॅली समितीच्या वतीनं पंच्याहत्तरावा भारतीय संविधान कायदा दिन भव्य दिव्य दिमाखात साजरा. भारतीय संविधान सन्मान रॅलीच्या वतीनं पंच्याहत्तरावा संविधान भारतीय कायदा दिन सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त भारतीय संविधान सन्मान रॅली रथात प्रकाश कांबळे हातात संविधान व एका बोटानं संदेश देत असतानाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या वेशभूषेत हातात भारतीय संविधान घेतलेले मुस्लिम, बौद्ध, ख्रिश्चन बालके सरत पुढे ढोल ताशांचा दणदणाट घोषणा देत निघालेले पुरुष व भारतीय संविधान सन्मान रॅली समितीचे मुख्य समन्वयक अशोक कांबळे, अध्यक्ष डॉक्टर रामदास ताटे, कार्याध्यक्ष अमोल नाईक नवरे, समितीचे मार्गदर्शक ईश्वर शेठ अगरवाल, राजाराम दादा अस्वरे, एम डी चौधरी, के एच सूर्यवंशी, उपाध्यक्ष संजय आगळे, सहसचिव रज्जाक शेख, चंद्रशेखर पात्रे, श्रीमंत शिवशरण खजिनदार विजय पवार, सह खजिनदार बाबू हिरमेटकर, जावीद शेख, काँग्रेसचे ज्येष्ठ जावेदभाई शेख, युवक अध्यक्ष मलिक शेख, शेख माई बाल भवनचे संचालक देहूरोडचे बाबा आमटे, मधुकर इंगळे, माई बाल भवनचे दिव्यांग राष्ट्रीय फुटबॉल स्पर्धेचे नेतृत्व केलेले स्वाती माने, कोमल गायकवाड व देहूरोड शहरातील भारतीय संविधानिक नागरिक रॅलीमध्ये सहभागी झाले. भारतीय संविधान सन्मान रॅली मिरवणूक देहू कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रुग्णालय आवारातील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यास अभिवादन करून प्रारंभ झाला. तिथून महाप्रवेशद्वार कमानीसमोर भारतीय संविधान प्रदान प्रतिमे समितीचे समन्वयक व सेवाभावी नारायणी देवी चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष ईश्वर शेठ अगरवाल यांच्या हस्ते पुष्पमाला अर्पण करून अभिवादन झाले. तेथून महामार्गावरून व्यवस्वारे गॅरेज वाल्मिकी महाराज मंदिर मागे छत्रपती शिवाजी महाराज मार्गावरून सराफ बाजारपेठेतून ऐतिहासिक सुभाष चौकात आझाद हिंद सेनानी सुभाषचंद्र बोस यांच्या पुतळ्यास देहूरोड भारत शहरातील ज्येष्ठ काँग्रेसचे नेते कांतीलाल शेठ पारख शिवस्मारकातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास राजाराम दादा अस्वरे यांच्या हस्ते पुष्पमाला अर्पण करून अभिवादन केले.
तेथून महात्मा फुले मंडई, बुरदांबन हॉटेल, अबुशेठ मार्गे, पारशीचा पाळ मार्गे, सवाना उपहारगृह मार्गे पुणे मुंबई महामार्गावरून वाजत गाजत गगनभेदी घोषणा देत विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाप्रवेशद्वारासमोर कमानीसमोर उड्डाण पुलाखाली भव्यदिव्य रॅली मिरवणुकीचे सांगता झाली.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.